पुरंदर तालुक्यातील राजेवाडी येथील सनसमळा येथे वादळी वाऱ्यामुळे शेवग्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकरी संपत सनस यांनी ऑक्टोबर 2024 मध्ये 380 झाडांची लागवड केली होती. झाडे फुलात व शेंगांनी भरलेली असतानाच वादळी वाऱ्यानं झाडे उन्मळून पडली आहेत. सनस यांनी लाखो रुपयांचा खर्च यासाठी केला होता. ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र शिंदे व सनस यांनी कृषी आणि महसूल विभागाने तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. राजेवाडी पुरंदर तालुका सनसमळा परिसरात 21 मे रोजी संध्याकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने शेवग्याचे पीक उद्ध्वस्त केले. शेतकरी संपत गोविंद सनस यांनी ऑक्टोबर 2024 मध्ये 380 झाडांची लागवड केली होती. कडक उन्हात पाणी विकत घेऊन खतं, औषधं, फवारणी आणि मशागत करून झाडे जगवली होती. मात्र आता त्यांच्या या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरलं गेले.
पुरंदर तालुक्यातून मी राजेवाडी गावातून एक सामान्य शेतकरी. आम्ही एक 15 गुंठ 15 पांडामध्ये एक जवळजवळ 350 ते 400 झाडं लावली होती शेवग्याची, ओडिसाची, ओडिसा व्हरायटी आहे ती. आणि कालच्या पावसाने म्हणजे वाऱ्याने बरेचसे जवळजवळ एक 50 ते 60% झाडे आमची पडलेली आहेत आणि त्याला आता नुकताच बहर लागलेला होता आणि ती हे झाडे साधारणतः 1 ऑक्टोबरच्या आसपास लागले होते आणि आता एक नुकतंच चालू होणार होते. ते पावसाने बरेचसे असं नुकसान झालेलं आहे वादळाने. ते आमचे आजोबा आहेत. आम्ही शेती म्हणजे नुकतंच याच्यामध्ये पदार्पण केलं होतं, पण ते आता काय पावसाने बरंचसं नुकसान झालेलं आहे. आम्हाला एक कळकळीची विनंती आहे कृषी अधिकारी आणि तलाठी गाव रावसाहेबांना की बाबा याचं पंचनामा त्वरित करून की आम्हाला काही नुकसान भरपाई असेल ती मिळावी.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Purandar.